मंडळी, काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत विदर्भामध्ये भाजपाची जबरदस्त पिछेहाट झाली होती. मतदारांमध्ये प्रचंड नाराजी असलेल्या भाजपाला पक्षाचे बालेकिल्ले समजल्या जाणाऱ्या मतदारसंघांमध्येही दारुण पराभव पत्करावा लागला होता. भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमधील 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश असलेल्या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातही भाजपाला पराभवाचा सामना करावा लागला. तर काँग्रेसने तब्बल 25 वर्षांनंतर या मतदारसंघावर कब्जा केला होता. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये राज्यातील सत्ताधारी असलेल्या भाजपा आणि महायुतीसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. तर लोकसभा निवडणुकीतील विजयामुळे विरोधी पक्षात असलेल्या महाविकास आघाडीमधील घटक पक्षांचा आत्मविश्वास वाढलाय. त्या पार्श्वभूमीवर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यांमध्ये सध्या काय राजकीय परिस्थिती आहे, विधानसभा निवडणुकीत कोणाचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे आणि इथले भावी आमदार कोण असू शकतात याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा क्रमवार आढावा घेण्यापूर्वी आपण या जिल्ह्यातील भौगोलिक राजकीय परिस्थितीचा तसेच इथल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊयात. तर बघा, पूर्वीच्या भंडारा जिल्ह्याचं विभाजन होऊन इथे गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली होती. सध्या भंडारा जिल्ह्यामध्ये 3 तर गोंदिया जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी तुमसर, भंडारा आणि साकोली हे विधानसभा मतदारसंघ भंडारा जिल्ह्यात येतात, तर अर्जुनी मोरगाव, तिरोडा, गोंदिया, आमगाव हे मतदारसंघ गोंदिया जिल्ह्यात येतात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील 7 मतदारसंघांपैकी प्रत्येकी 2 मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने विजय मिळवला होता, तर 2 मतदारसंघात अपक्ष उमेदवारांनी विजय मिळवला होता, तर एका मतदारसंघात भाजपाला विजय मिळवता आला होता. मतदारसंघ न्याय पाहायचं झाल्यास तुमसरमध्ये राजू कारेमोरे हे विद्यमान आमदार आहेत, ते सध्या अजित पवार गटात आहेत. तर भंडारा विधानसभा मतदारसंघात अपक्ष नरेंद्र भोंडेकर हे विद्यमान आमदार आहेत, त्यांचा महायुतीला पाठिंबा आहे. साकोली विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे विद्यमान आमदार आहेत. अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघात मनोहर चंद्रिकापुरे हे विद्यमान आमदार आहेत, ते सध्या अजित पवार गटात आहेत. तिरोडा विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विजय रहांगडाले हे विद्यमान आमदार आहेत. गोंदिया विधानसभा मतदारसंघात अपक्ष विनोद अग्रवाल हे विद्यमान आमदार आहेत, त्यांचाही महायुतीला पाठिंबा आहे. तर आमगावमध्ये काँग्रेसचे सहाश्रम कोरोटे हे विद्यमान आमदार आहेत. एकंदरीत 2019 मध्येच इथे महायुतीची मोठी पिछेहाट झालेली होती. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील 7 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 मतदारसंघात महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती, तर 2 मतदारसंघात महायुतीला आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथे महायुतीला कठीण आव्हानाचा सामना करावा लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांचा क्रमवार आढावा पुढील प्रमाणे आहे. भंडारा जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे तुमसर.
तुमसरमध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राजू कारेमोरे हे विद्यमान आमदार आहेत. राजू कारेमोरे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष निवडणूक लढवणारे भाजपा नेते चरण वाघमारे यांचा 7,700 मतांनी पराभव केला होता. तत्पूर्वी 2014 मध्ये या मतदारसंघातून चरण वाघमारे हे भाजपाकडून निवडणूक लढवून विजयी झाले होते. त्यामुळे या मतदारसंघावरून महायुतीमधील भाजपा आणि अजित पवार गटात रस्सीखेच होऊ शकते. तरीही विद्यमान आमदाराच्या निकषावर हा मतदारसंघ अजित पवार गटाला मिळणार हे निश्चित आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये या मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार देण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत साकोलीमधून काँग्रेस उमेदवाराला 9,016 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघात सध्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण दिसत आहे. मात्र येथील महाविकास आघाडीच्या उमेदवाराबाबत अद्याप चित्र स्पष्ट होऊ शकलेलं नाही. भंडारा जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भंडारा. भंडारा विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष नरेंद्र भोंडेकर हे विद्यमान आमदार आहेत. नरेंद्र भोंडेकर यांनी भाजपाच्या अरविंद भालाधरे यांचा 23,677 मतांनी पराभव केला होता. नरेंद्र भोंडेकर यांनी महायुती आणि शिंदे गटालाही पाठिंबा दिला होता. मात्र सध्या ते सर्व पर्याय खुले आहेत असं सांगत आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भंडारा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीला 22,853 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथे महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. भंडारा विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाला दिला जाऊ शकतो. तसेच येथून ठाकरे गटाकडून नरेंद्र पहाडे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता येथे महाविकास आघाडीचं पारडं जड दिसत आहे. भंडारा जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे साकोली. साकोली विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे नाना पटोले हे विद्यमान आमदार आहेत. नाना पटोले हे या मतदारसंघातून 2019 मध्ये अटीतटीच्या लढतीत भाजपाच्या परिणय फुके यांचा 6,240 मतांनी पराभव करून विजयी झाले होते. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येथून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 27,366 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेस आणि नाना पटोले यांचं पारडं जड दिसत आहे. नाराजीचे काही मुद्दे सोडले तर ही निवडणूक नाना पटोलेंसाठी जड जाण्याची शक्यता नाही. त्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असल्यानं पटोले हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतही आहेत. ही बाब त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तसेच येथून नाना पटोले सहज बाजी मारू शकतात. भंडारा जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण आता गोंदिया जिल्ह्याकडे वळूयात. गोंदिया जिल्ह्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अर्जुनी मोरगाव. अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या अर्जुनी मोरगावमध्ये मनोहर चंद्रिकापुरे हे विद्यमान आमदार आहेत. ते अजित पवार गटात आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मनोहर चंद्रिकापुरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवताना भाजपाच्या राजकुमार बडोले यांचा अवघ्या 718 मतांनी पराभव केला होता. महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ अजित पवार गटाला मिळू शकतो. मात्र भाजपाचे माजी मंत्री राजकुमार बडोले हे इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर महाविकास आघाडीकडून ही जागा शरद पवार गटाला सोडली जाऊ शकते किंवा काँग्रेस इथे प्रबळ असल्याने काँग्रेसच्या नेत्यालाच उमेदवारी मिळू शकते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अर्जुनी मोरगाव मतदारसंघामधून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 20,658 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे ही जागा महाविकास आघाडीसाठी अनुकूल आहे. गोंदिया जिल्ह्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे तिरोडा. तिरोडा विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विजय रहांगडाले हे विद्यमान आमदार आहेत. विजय रहांगडाले यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या रविकांत बोपचे यांचा 25,963 मतांनी पराभव केला होता. विजय रहांगडाले यांनी या मतदारसंघातून सलग 3 वेळा विजय मिळवलेला आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीला 8,938 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे ही जागा भाजपासाठी सुरक्षित आहे. तसेच विजय रहांगडाले हे येथून विजयी चौकार ठोकण्याची शक्यता आहे. मात्र त्यांना कडवं आव्हान मिळू शकतं. गोंदिया जिल्ह्यातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गोंदिया. गोंदिया विधानसभा मतदारसंघात अपक्ष विनोद अग्रवाल हे विद्यमान आमदार आहेत. विनोद अग्रवाल यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या गोपालदास अग्रवाल यांचा 27,169 मतांनी पराभव केला होता. पुढे विनोद अग्रवाल हे भाजपामध्ये दाखल झाले होते. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामधून महायुतीला 35,499 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे इथे भाजपाचं पारडं जड दिसत आहे. इथे विनोद अग्रवाल यांनाच भाजपाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर नुकतेच भाजपामधून काँग्रेसमध्ये गेलेले गोपालदास अग्रवाल हे त्यांना आव्हान देतील अशी चिन्ह आहेत. त्यामुळे येथेही अटीतटीची लढत अपेक्षित आहे. मात्र सद्यस्थितीत येथे भाजपाचं पारडं जड आहे. गोंदिया जिल्ह्यातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे आमगाव. अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेला आमगाव विधानसभा मतदारसंघ गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघात काँग्रेसचे सहासराम कोरोटे हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019ला त्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या संजय पुराम यांचा 7,420 मतांनी पराभव केला होता. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही येथून महाविकास आघाडीला आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथे महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. तसेच येथून काँग्रेसचे सहासराम कोरोटे हे पुन्हा एकदा आमदार बनू शकतात. मात्र येथे आलटून पालटून आमदार बदलण्याची परंपरा मतदारांनी कायम राखली तर मात्र येथे भाजपाला विजय मिळू शकतो. एकंदरीत परिस्थिती पाहता भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये मग विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुती आणि भाजपाची कसोटी लागण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडी आणि काँग्रेसला येथे वर्चस्व राखण्याची संधी सध्या तरी दिसत आहे. आता या दोन्ही जिल्ह्यात कुठल्या पक्षाचं पारडं जड राहू शकतं आणि कोण विद्यमान आमदार असतील याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.